नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपण PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता या शेतकऱ्यांना मिळणार रुपये 4000चा लाभ. तर नेमकी बातमी काय आहे आणि यासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला हा लाभ मिळू शकणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर शेतकरी बांधवांनो, नुकतीच बातमी आलेली आहे, आपल्यासाठी बातमी अतिशय महत्त्वाची आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. यंदाच्या 20व्या हप्त्यात पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयाऐवजी थेट 4000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर बघा की यंदा 20व्या हप्त्यासोबत म्हणजे 20व्या हप्त्याचे वितरण होत असताना की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 2000 ऐवजी 4000 रुपये जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे आणि बातमी तरुण भारत या न्यूजपेपरनं दिलेली आहे. तर या बातमीमध्ये पुढे काय म्हटलेलं आहे आणि आपण यासाठी पात्र असणार आहे का, तर ते बघूया आपण. बघा, सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या शेतकऱ्यांना अद्याप 19व्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही त्यांना 19 आणि 20वा हप्ता एकत्रित 4000 रुपये दिले जाणार आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्याच्या खात्यात यंदा एक रकमी अधिक रक्कम जमा होणार आहे. 20वा हप्ता एप्रिल ते जुलै 25 या कालावधीत वितरित केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना 19वा हप्ता मिळालेला नव्हता तर त्या शेतकरी बांधवांना 19 प्लस 20वा हप्ता असे एकत्रित दोन्ही हप्ते रुपये 4000 आपल्याला आता मिळणार आहे. त्यानंतर आता आपण डेट पण बघणार आहोत की कोणत्या तारखेला हे पैसे आपल्या खात्यात जमा होणार आहे. गेल्या वर्षी 17वा हप्ता 30 मे 2024 रोजी वितरित करण्यात आला होता. यंदा हप्त्याचे वितरण लवकर होण्याची शक्यता आहे. पात्रतेसाठी KYC आणि जमीन नोंदणीची पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यामुळे 1.86 लाख अपात्र शेतकऱ्यांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, जे काही निकष लावण्यात आलेले आहे ते अतिशय काटेकोरपणे असे निकष लावण्यात आलेले आहे. त्यासाठी KYC असणं गरजेचं आहे. त्यानंतर जमिनीची नोंदणी होणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याची पडताळणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे काय झालेलं आहे, जवळपास 1,86,000 शेतकरी आता अपात्र ठरलेले आपल्याला दिसून येईल. तर PM Kisan Yojana अद्याप जे शेतकरी पडताळणी प्रक्रियेपासून वंचित आहे त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर बघा, ज्या शेतकऱ्यांची जमिनीची नोंदणी पडताळणी अपूर्ण आहे, तर त्यांनी ती प्रोसेस लवकरात लवकर करावी, तरच त्यांना आता या योजनेचा जो काही 20वा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्याला हा 20वा हप्ता आता कधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार साधारणतः 18 जुलैला, हे लक्षात घ्या, साधारणतः 18 जुलैला 20वा हप्ता आपल्या खात्यावर जमा होऊ शकतो. कारण प्रधानमंत्री हे 18 जुलैला बिहारमधील मोतिहार येथील कार्यक्रमातून या हप्त्याची घोषणा करणार आहे. त्यामुळे निश्चितच 18 जुलैला आपल्या खात्यावर आता 4000 रुपये जमा होतील. ज्या शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 19 प्लस 20वा हप्ता मिळेल आणि ज्यांना 19वा हप्ता मिळालेला आहे त्यांना 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळून जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट PM Kisan योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, ही अपडेट आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.